संक्षिप्त श्री गुरुचरित्र. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. संक्षिप्त श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय. अवधूत निरंजन दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ध्यानम बालार्क प्रभमींद्रनीलजटिलं भस्मांग रागोज्ज्वलं शांतमनाद विलीनचित्तपवनं शार्दूलचर्मांबरं ब्रह्मज्ञे सनकादिभिः परिवृत्तं सिद्धेः समाराधितं दत्तात्रेयमुपास्महे हृदि मुदाधेयं सदा योगिभिः. श्री गुरुचरित्र पवित्र ग्रंथ सिद्ध नामधारकाते सांगत अनेक उद्धरिले भक्त दिव्य ग्रंथाच्या पठणाने. परिसांप्रत कलिदारुण जनान जमे पवित्राचरण म्हणोनी गुरुदयाळ पूर्ण मजला स्वप्नी सांगत असे. श्री गुरुचरित्र संक्षिप्त लिही म्हणती मजप्रत श्रवण पठणे निश्चित कल्याण होईल सकलांचे. ऐसे सांगोनी गुप्त होती पहा स्वामी समर्थ त्यांचे चरित्र अद्भुत यथामती वर्णितो. अत्री अनुसया कारण दत्तात्रेयाचे अवतरण माहुरगडी राहून अनंत लीला करीतसे. यदु अलर्क परशुराम कार्तवीर्य राजनंदन ऐसे शिष्य निर्माण केले पहा श्री गुरुने. ओम द्राम ओम बीजमंत्र पठणे प्रकटे श्री दत्त ऐसे महात्म्य अद्भुत श्री दत्ताचे आहे हो. अवतार येती आणि जाती तैसी नोहे दत्तमूर्ती सदा राहे पृथ्वीवरती लोकोद्धार करावया करावया जगदुद्धार स्वये कष्टे विश्वंभर श्री दत्तात्रेय अवतार विविध रूपे राहतसे. अनेक रूपे घेओनी श्री दत्त संचरती जनी जना सन्मार्ग दावोनी मोक्षमार्गा लावितसे. त्याची रूपे अनंत झाली असती पुढे होत सर्व धर्मात श्री दत्त विविध रूपे राहतसे. काशीमध्ये स्नान करी भिक्षा मागे कोल्हापुरी माहूरगडी शयन करी ऐसा महिमा जयाचा. कधी मलंग वेशात कधी साधू रूपात कधी गौरवर्णात फिरे दत्त महास्वामी.
कधी वृद्ध कधी कुमार, यती कधी दिगंबर, श्री दत्तरूप अगोचर विविध रूपे फिरतसे. पिठापूर ग्रामात आपळराज सुमती राहत, श्री दत्तात्रेया ते आराधित मनोभावे करोनिया. तव एके दिनी अकस्मात साधुरूपे येती दत्त, भिक्षांदेही म्हणत दारी उभे राहोनिया. सुमती भिक्षा वाढत पोटभरी जेवा म्हणत, प्रसन्न होऊनी श्री दत्त म्हणती काय हवे तुते. सुमती म्हणे इच्छा एक आहे सदैव मनात, विश्वोद्धारक श्री दत्त पुत्र व्हावा मजतैसा. तथास्तु म्हणे श्री दत्त आणि तेथेची होती गुप्त, दिव्य तेज फाकत विस्मयेती पाहतसे. पिठापूर आंध्र प्रदेशात अवतार घेती श्री दत्त, श्रीपाद श्रीवल्लभ नाम होत प्रसिद्ध जाणा दत्ताचे. 16 वर्षापर्यंत माता पित्या ते सुख देत, मग जाती हिमालयात दर्शन द्याया भक्तांते. तेथून येती वाराणसीत काही काळ राहती गुप्त, येवोनी गोकर्ण क्षेत्रात लोकोद्धार करीती ते. तेथुनी कुरवपुरात अंती स्थायिक होत, दूरदुरोनी लोक येत स्वामी दर्शना कारणे. महिमा होई अमित अन्नदान होई नित्य, कुरवपुर महासिद्ध पीठ जाणा होतसे. कुरवपुरी एक रजक स्वामी ते नित्य नमस्कारित, एके दिनी त्यासी पुसत काय हवे ओ तुझ लागी. रजक म्हणे स्वामी प्रत राजा व्हावे ऐसे वाटत, सुखी प्राणी या जगात एकची असे राजा तो. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणत राजा हो पुढील जन्मात, तो म्हणे दर्शन मज प्रत पुढील जन्मात होईल का. स्वामी म्हणती तया प्रत मीही पुन्हा अवतरत, देईन दर्शन तुझ प्रत विश्वास ठेवी बोलाचा. श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ कुरवपुरी राहत, लोकोद्धार करीत अमित महिमा होतसे. ऐसे परी कार्य करीत भक्त इच्छा पुरवित, जोजे मागे त्या ते देत महास्वामी अवधारा. श्री गुरुचरित्र संक्षिप्त सारभूत येथे पाहत, श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ कुरवपुरी प्रकटले. ओवी संख्या 31. अध्याय पहिला समाप्त.